दिग्दर्शक आणि अभिनेते mahesh kothare यांनी अनेक उत्तम चित्रपट मराठी फिल्म इंडस्ट्रीला दिलेत. महेश यांचा डॅमिट हा डायलॉग तर खूप फेमस झाला. महेश यांचा अभिनय तर प्रेक्षकांना आवडतोच, पण त्यांच्या दिग्दर्शनाने सुद्धा प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर नेहमी चित्रपटांमध्ये नवनवीन प्रयोग करण्याबाबत त्यांची ओळख आहे. dhadakebaaz हा त्यांनी दिग्दर्शित केलेला एक उत्तम चित्रपट. प्रेक्षकांना हा चित्रपट आजही खूप आवडतो. या चित्रपटात laxmikant berde यांच्या दुहेरी भूमिका आहेत. त्यापैकी लक्षा ही भूमिका तर प्रेक्षकांना आवडतेच, पण त्याहीपेक्षा batlitla gangaram या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक झालं. तर आजही गंगाराम बाटलीत नेमका गेला कसा हा आजही प्रेक्षकांना प्रश्न पडलाय. तर याबाबत महेश यांनीच खुलासा केला. या गंगारामला बाटलीत टाकण्यासाठी म्हणजेच व्ही एफ एक्सचं तंत्र शिकण्यासाठी अमेरिकेला गेलो आणि त्यासाठी तब्बल एक वर्षांचा कालावधी लागला. तर अमेरिकेतील ट्वेंटी सेंचुरी ऑफ फॉक्स या स्टुडिओमध्ये एक महिना काम केलं. बर्निंग ट्रेन या चित्रपटासाठी रवी चोप्रा यांनी अमेरिकेचे व्ही एफ एक्सचे काही टेक्निशियन भारतात आणले होते. यामध्ये ट्वेंटी सेंचुरी ऑफ फॉक्समधील व्ही एफ एक्स स्टुडिओचे दिग्दर्शक पॉल हे सुद्धा मुंबईला आले होते. त्यावेळी मी रवी चोप्रा यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला पॉल यांचा नंबर दिला आणि ते स्वतः सुद्धा पॉल यांच्याशी बोलले. तेव्हा त्यांनी अमेरिकेला येण्यास सांगितलं. मग तिथे जाऊन मी अभ्यास केला आणि ती टेक्नॉलॉजी शिकलो, असं mahesh kothare यांनी खासरे टीव्ही या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटले. dhadakebaaz हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.